हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Jatin Phadke चॅनलवरती. चला गाईज, आता चाललो. सकाळच्या 11 वाजले, 10:30ला उठलो, आंघोळ बिंघोळ केली, तर जातो चिकन आणायला. ही गाडी तयार आहे, इथं मम्मी आहे, ते जेरी, इथं मावशी बसले. चला.
अय्यो, टीव्हीला दाखवते ना, आलाय काय बघा.
गाडी बिडी घेतलेली आहे, चाललो गावात एक चिकन आणायला आहे. चला, पाऊस पडलेला आहे. ठीक आहे, पाऊस पडले का बघा. डेअरीवाला बघू शकता, डेअरीवाला. चला गाईस, चिकन आणायला गेलो. चला, नंतर भेटतो, चिकन आणायला भेटतो. या, कोण चिकन घ्यायचं? 100 रुपये चिकन घ्यायचं. एकटाच खाणार आहे मी. मेंदूवडा चालू आहे, मेंदूवडा. चिकन वाले घेतो. चिकन घेतो आता. अशी गाडी लागली. चिकन घेतो मी. तुम्ही बघू शकता खादर कोंबडी.
कसला पण बनवते?
खादर कोंबडी आहे कमलाची. कमलाची खादर कोंबडी ग.
खा. चला. लाईट गेली वाटतं.
चला गाईस, नानीचा काय चाललंय बघूया आपण आता. नानी चालले काय म्हणून, नानी काय म्हणलं? चिकन.
मच्छीच नाही भेटली.
आज मच्छीच लवकर कापले यांचे. मी पण मच्छीच बघायला गेलतो, मच्छी काय भेटली नाही सकाळी. काय आणला मी पण.
मला तरी सांगत होता चिकन आणलं तसं मी नाही आणलं.
आता मला काय माहिती तुला पाहिजे म्हणून मला तुम्ही घेतो सगळं मच्छी बिच्छी.
तू कधी गेलतास? तू गेलता कधी?
आता गेलतो मी मागाशी.
मी कधी आणले?
येतेस कधी गेला नाही?
हे बघ, मग त्यांना कटाळा आला तर 2 दिवसांनी येतील, नाही आला तर मावशी येणार 1 तारखेला हल्दीला, तेव्हा आणणार आहे.
आता एकदा तरी सुट्ट्या घेतलेल्या आहे गाईस, आता कधी जाते ना कधी नाही डबल.
डायरेक्ट गणपतीला.
काय आई घाल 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 घाल, एकदा घाल, एकदा घाल, एकदा घाल. गाई
बघला कसा? मग दाखव आता.
भेटलेला आहे. आम्ही चाललो, कुठे चाललो ना?
देवाला.
देवाला नाही, वाजायला चाललो. कोण कोण आहे?
येतात पोरा.
तिथे भेटलेला आहे. आम्ही चाललो होतो.
चालले हो. आपण कुठे चाललो? वाजायला, पवायला.
वाजायला चाललो आम्ही आता. रोकडे हो, रोकडे कुठे आहे? यो रोकडे इथं आहे आणि रोकडे झालेला आहे.
जाऊ दे, काढू नको.
ये शिवा नका देऊ, शिवा शिवा नका देऊ, शिवा नका देऊ. शिवा दिला काय होतं माझ्या ना. आमचा रोहित भाई भेटले जायला दिसत ना.
भाई आपला सबस्क्राईब करा लवकर, या चुत्याला करू नका.
हे दोघं बघ का संग.
हे बघ, या मग विकी आहे, विकी. आणि हा सर्वात मोठा चुती आहे आमच्या गँग मधला.
भाई भेटलेला आहे.
खरं व्हिडिओ काढते का?
आता आम्ही रोहन न्यायला आलो. इथनं पोरं लास्ट जायला लागेल. गाई थांबा, परा बी जातो. आलो घरी.
हे बघ, याला ते.
गप जायला, शिवा नको ब्लॉग बनवला.
ब्लॉग घरी बघ, शिवा नको देऊ. आता निघता, आता निघता.
चला बाकरे आपण आम्ही चाललो. रोकडे. ती आहे, ती येतो. पाऊस पड. रोहित, रोहित आत. ये, यांच्या पुढे घे, यांच्या पुढे घे. ए रोहित, ए रोहित. रोहन असती गेलं. रोहन असती गेलं. काय आता रिटगेटला पोहोचलो, रिटगेटला.
चिकन घ्यायचे का?
पाऊस पडतोय इकडे. ए, बाहेर लक्षात.
काही पाऊस पडतोय, बरं वाटतं आम्हाला. गाईज, या बकऱ्यांनी वडापाव खायला आणला आम्ही. रोहन.
ए, बघ ना तिकडं.
चालू.
चालू. तो व्लॉग है तो ऐसी ऐसी गाड़ी देते मैं. छोटे बच्चे देखते हैं, फैमिली देखती है, नहीं तो ऐसी ऐसी गाड़ी देते मैं.
पाच वडापाव.
आमच्यातला सर्वात मोठा, तुम्ही समजू शकता की किसने काय बोलते, सर्वात मोठा युवाच आहे. तेव्हा हा पोरगा.
यो पप्पा, यो पोड्या.
हा, तसे.
आणि यो छोटा पोड्या.
ह्यो त्याचा पोरगा ही.
गाईज, आता आम्ही सगळा नको पारा विरातो तिथं की आज मी पकडायला जायला पारा विरातो. ठीक आहे, त्यांना पावसाच्या मध्ये येतं. रोहन खेळतं का? रोहन बॉल धरता नाही सांगता.
असं वाटतं घरी जावं नाही ना रे.
त्यांची पण विचार करतो ना आपली बाई. घेतलं कधी पडू की त्याला आयुष्य परत आयुष्यात कधी येऊ नका. आता आम्ही चाललो घरी.
त्यांची व्हिडिओ काढ.
हे बाईला आल्या बघा तुम्ही.
पाणी दे, पाणी दे.
अरे थांबा रे, थांबा.
ए थांबा बाबा, टाकू विकून जाईल भोसडी.
आमची गाडी मग आम्हालाच चाललं.
नादी गाडी ना तो गेले.
हे बघ.
ए भोसडीचे थांब, मला कट करायला लागली. ते बा आई घातली, आई कुठे गेलं बघ ते. ए लकडी पोडा, ये लकडी पोडा ही दोन. आता आम्ही आलो घरी.
पुढं का
ए चल लवकर,
घरी जाऊ.
लवकर का तुझ्या आईची ज्ञान तुझ्या आला लवड्या कसाला माहित.
थंडी लागते चुत्या, थंडी लागते.
लवकर चल.
तुम्ही शिवायला जाऊ म्हणून काटायला जातो मला मला.
ए यो इकडे आणि काय पोरा.
गाईज मोबाईल काय बोलशील आता आल्यावर?
तिथं जाऊचो का बघ तो त्या पाण्यावर जाऊचो, त्या पाण्यावर जाऊचो.
अरे मासे मिळले तिथं, बघा तुम्ही पण. चला गाईज, तिथे काय
अरे पडन लावड्या मोबाईल तुझ्या.
शिवा नका देऊ ना, शिवा नका देऊ.
काय आहे?
मला फॉलो लाईक करा,
तुला मला करा.
दोघांना करा.
ए रे चल तिथं जाऊ त्या इथला.
तुम्ही धरून टावर वाटेल तिथं मग. आणि
गाईज, हे उतरला ना पाला पावाला.
मी एक दिवस उतरणार नाही.
गाईज, किती वाजलो? सकाळच्या 8ला आले आम्ही तर.
त्यांच्या आईची गाड.
चला घरी. बस झालं बाबा. चला घरी. मला असं आवाज नाही कट करता येत थोडासा, म्हणून मग ते कसं तरी करावं लागेल.
आज संध्याकाळचं काय मग आपलं?
काय काय म्हणलेलं?
बघा काय विषय आहे.
करायचा प्रोग्राम. मी आकुर्लीला धंद्याला.
कुठे आहे?
त्यांच्या इथे आहे. जेवण आहे ना.
देवांचं तुमच्या.
हा.
करायचं संध्याकाळी.
तुमचं तुम्ही करा, मी नाही येतो.
बघू, जतीने असतात आम्ही आता.
जतीन.
मी नाही येतो बाबा.
माझे कोण सोय करेल का? मी येतो, मी येतो.
मला पाठवायची नाही.
माझी कोण सोय करेल का?
सोय म्हणजे काय? सोय कसली? थम्सअप. आम्ही थम्सअप बोललो पण नाही भाई, आता FT येतो आम्ही.
मी तर कोण माहितीये का, बिसलेरीवाला पण नाही.
बोला काय करायचं मग तसं मला हे करायला.
मी ना चिकून
बोल आता बा. ये बाजूच्या, अरे तुला पाहिजे नाही.
आई पडलं तर जातील जातील का आमचं? ये दिदा, नको मस्ती करू तुझा. दिदा पाय.
ए तो बघ कसली उडी मारलाय. आईची गाड. अरे पुढं पुढं आलो. याच्या आईची काय माझ्यावर झोपतोय ह्यो.
गाईज.
पाटगे, पाटगे.
लय मोठा होईल बघ.
लय मोठा आहे.
रोहन, काय करशील आता?
आता मी जीव दे. आता हे रोहन काय सोय आहे त्या नाही. ए, चला जिजाच्या घरी.
अरे आई जवळ अजून
काय ए, काय लवडे? ए, काय काय ए, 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 लवू.
काय घरी बिरी आलो मस्तपैकी, आता आंघोळ विंघोळ केले. तर थोडा टाइम म्हणजे तर काय द्यावं लागेल बघ.
चिकन आहे वाटतं. जेवतो, थोडा टाइम आहे आता. म्हणजे आलो मस्त की पोटे बिटे काढून मजा आली, पण लगेचच ना मजा केली. हा, आलो आलो. चला काय दुकानात जातो का? चला जेवायला. इकडे मम्मी बसले, इथे मी बसलो. या जेवायला पटकन चला. चिकन इथे चिली. मला भूक लागली आता, मस्त जेवतो. भाकरी आणि चिकन आहे. चला बाय बाय आता, गुड नाईट. आता झोपतो मस्त पैकी. उद्या सकाळची परत 6 वाजता उठायला लागेल, कारण का मम्मी चालले बैठकीला, मला दुकानात बसायला लागेल. चला गुड नाईट.